नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक दोन, प्रश्न एकतीस ते साठ, वेगळे पद शोधा. इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा मानसिक क्षमता चाचणी यावरील पूर्वीचा व्हिडिओ आपण बघितला असेल. एक ते तीस प्रश्न त्यामध्ये सोडवलेत आणि यामध्ये सोडवूया आपण एकतीस ते साठ. चला तर सुरुवात करूया. वेगळे पद शोधा. एखादी आकृती वेगळी ठरवण्यासाठी पुढीलपैकी कोणतीही शक्यता तपासून पाहावी. आकृतीत जर रेखांकित किंवा छायांकित भाग असेल तर त्याचा आकार व स्थान लक्षात घ्यावे. सर्व आकृत्यांचे दोन समान भाग करता येतात. एका आकृतीचे मात्र असे दोन समान भाग करता येत नाहीत. एकात एक अशा दोन वा तीन आकृत्या असतील तर आधी बाहेरच्या आकृतीची तुलना करावी आणि मगच आतील आकृतींची तुलना करावी. आकृतीमधील दोन चिन्हे एकमेकांच्या आरशातील प्रतिमा किंवा पाण्यातील प्रतिबिंबे असू शकतात. चित्रामध्ये वर्गीकरण करताना विद्यार्थ्यांचे अवांतर वाचन उपयोगी पडते. प्रश्न पुढील प्रमाणे आहेत बघा की पुढील प्रत्येक प्रश्नात चार आकृत्या ए, बी, सी आणि डी दाखवलेल्या आहेत. या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत आणि एक आकृती त्यांच्यापासून निराळी आहे. त्या निराळ्या आकृतीची निवड करा आणि तिच्या वर्णाक्षराचे वर्तुळ काळे करा. तर आपण सुरुवात करूया एकतीस ते साठ या प्रश्नासाठी. तर चला, प्रश्न एकतीसावा यामधला आकृती तुमच्या समोर आहे आणि पर्याय हे आहेत बघा, आणि तुमचा टाइम सुरू करूया. कोणती आकृती यामधली बरोबर असेल या चार मधली, म्हणजे वेगळी असेल, तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. आपण स्पष्टीकरण बघूया. उभ्या रेषेच्या उजव्या व डाव्या बाजूंकडील भाग एकमेकांच्या आरशातील प्रतिमा आहेत. पर्याय डी मध्ये उभ्या रेषेच्या दोन्ही बाजूकडील भाग एकमेकांच्या आरशातील प्रतिमा नाहीत, म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया बत्तीसावा. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. काळजीपूर्वक आपण आकृतीचं निरीक्षण करायचं आहे आणि वेगळे पद वेगळी आकृती यामधली ओळखायची आहे तुम्हाला. तर बी हे पर्याय यामधलं बरोबर आहे. आपण स्पष्टीकरण बघूया. बाहेरची रचना व केंद्रस्थानी असलेल्या रचना आकृती बी वगळता प्रत्येक आकृतीत सारख्या आहेत आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. तेहतीसावा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. कोणती यामधली वेगळी आकृती असेल ए बी सी डी मधली?
तर डी हे उत्तर बरोबर आहे. ही आकृती या तिन्ही आकृतीपेक्षा वेगळी आहे. स्पष्टीकरण बघूया. पर्याय डी वगळता प्रत्येक पर्यायामध्ये वरच्या डावीकडील अक्षराची आरशातील प्रतिमा ही खाली उजवीकडे आहे आणि तर वरच्या उजवीकडील अक्षराचे पाण्यातील प्रतिबिंब खाली डावीकडे आहे, म्हणून उत्तर डी हे अगदी बरोबर आहे. चौतीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बा. तुमचा टाइम सुरू करूया. यामधली कोणती आकृती वेगळी आहे? समजपूर्वक निरीक्षण करायचं आहे आणि ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. स्पष्टीकरण बघा. आकृती डी वगळता म्हणजे ही आकृती वगळता प्रत्येक आकृतीत त्रिकोण आणि चौरस ही चिन्हे एकमेकांच्या विरुद्ध भागात आहेत आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. एकमेकांच्या विरुद्ध भागात आहेत त्रिकोण आणि चौरस या आकृतीमध्ये वेगळं आहे बघा. पुढची आकृती बघूया. प्रश्न पस्तीसावा, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. या चारही आकृतीमधील वेगळी आकृती कोणती? तर डी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया. आकृती बी वगळता प्रत्येक आकृतीत दोन्ही ठिपके एकाच त्रिकोणात आहेत, म्हणून उत्तर बी किंवा आकृती डी वगळता प्रत्येक आकृतीत एक ठिपका त्रिकोणाच्या पायाजवळ आणि दुसरा ठिपका वरील शिरोबिंदूजवळ आहे आणि म्हणून उत्तर याचं डी हे बरोबर आहे. छत्तीसावा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे बघा. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधलं बरोबर असेल, कोणती आकृती वेगळी असेल? तर सी हे पर्याय बरोबर आहे. यामधली सी आकृती ही तिन्ही आकृतीपेक्षा वेगळी आहे. स्पष्टीकरण बघूया. प्रत्येक आकृतीत डावीकडील रचनेचे प्रतिबिंब उजवीकडे आहे. आकृती सी वगळता म्हणजे ही आकृती वगळता प्रत्येक आकृतीत या दोन रचना परस्परांना छेदतात, म्हणून सी हे पर्याय बरोबर आहे. सदोतीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. यामधली कोणती आकृती वेगळी आहे? तर यामधली बी ही आकृती वेगळी आहे बघा. स्पष्टीकरण बघूया. प्रत्येक पर्यायातील रचनेच्या बाजू बाहेर आलेल्या आहेत. प्रत्येक पर्यायातील रचनेच्या बाजू ह्या बाहेर आलेल्या आहेत. पर्याय बी मध्ये या रेषा घटवीत आहेत.
आणि इतर पर्यायामध्ये या रेषा प्रतिघटवित दिसतात आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न अडोतीसावा. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. चार आकृत्या वेगवेगळ्या आहेत, यामधली एक आकृती अशी आहे की ती तीन पेक्षा वेगळी आहे आणि पर्याय डी हे बरोबर आहे. याचं स्पष्टीकरण असं आहे की पर्याय डी वगळता, म्हणजे ही आकृती वगळता प्रत्येक आकृतीमध्ये समांतर रेषा एकाच दिशेने आहेत, म्हणजे ह्या ज्या रेषा आहेत त्या एकाच दिशेने आहेत, परंतु यामध्ये नाही, या डी मध्ये, म्हणून उत्तर डी बरोबर आहे. प्रश्न एकोणचाळीसावा. आकृत्या तुमच्या समोर आहेत पहा आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. चार आकृत्या या ठिकाणी आहेत, काळजीपूर्वक बघा आणि उत्तर द्या. तर सी हे पर्यायामध्ये बरोबर आहे. स्पष्टीकरण असं आहे याचं की पर्याय सी मधील क्रिकेटची बॅट ही मैदानी खेळातील वस्तू असून इतर तिन्ही वस्तू या बैठ्या खेळातील आहेत आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न चाळीसावा. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. अधिकाधिक आपण व्हिडिओ पाहण्यासाठी नवोदय आणि शिष्यवृत्तीचे न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा. पर्याय सी हे अगदी बरोबर आहे, कारण ही जी आकृती आहे तिन्ही आकृतीपेक्षा वेगळी आहे. स्पष्टीकरण काय बघा, आकृतीत सी वगळता प्रत्येक आकृतीचे दोन समान भाग केलेले आहेत म्हणून उत्तर सी बरोबर आहे. तिन्ही आकृतीचे समान भाग केले आहेत पण या आकृतीचे समान भाग नाहीये. प्रश्न एक्केचाळीसावा. आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय हे बघा ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. चारही चित्र बघा आणि उत्तर नीट द्या. आपण वारंवार सराव केल्यामुळे लक्षात राहू शकते. पर्याय सी हे बरोबर आहे. का बरोबर आहे तर स्पष्टीकरण बघूया. मोजे वगळता हे आहेत मोजे, सर्व पादत्राणाचे प्रकार आहेत म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. सर्व पादत्राणे आहेत. बेचाळीसावा प्रश्न आणि आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू. नीट काळजीपूर्वक बघा. तर बी हे पर्याय बरोबर आहे, यामधला हा पर्याय. स्पष्टीकरण काय बघा, आकृती बी वगळता प्रत्येक आकृतीमध्ये चौरस, त्रिकोण आणि हे जे स्टार आहे हे चिन्ह आहेत आणि आकृती बी मध्ये हे स्टार या चिन्हाऐवजी स्टार पेक्षा वेगळे चिन्ह आहे, हे वेगळं स्टार आहे आणि म्हणून बी हे उत्तर बरोबर आहे. त्रेचाळीसावा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे ए बी सी डी. तुमचा टाइम सुरू करूया.
तर सी हे पर्याय बरोबर आहे. या तिन्ही आकृत्यापेक्षा सी ही जी आकृती आहे ही वेगळी आहे. स्पष्टीकरण काय बघा, पर्याय ए, बी व डी मध्ये पांढरे व काळे वर्तुळ विरुद्ध कोनावर आहेत आणि पर्याय सी मध्ये ती लगतच्या कोनावर आहेत आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. चौवेचाळीसवी आकृती बघूया. बघा, या आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय तुमच्या समोर आणि टाइम सुरू तुमचा. चार आकृत्या आहेत, काळजीपूर्वक बघा. डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. का बरोबर आहे तर बघा, ए, बी व सी या पर्यायामध्ये बाहेरच्या व आतील रचना एकमेकींना स्पर्श करीत नाहीत. बघा, या तिन्ही आकृतीमध्ये जर पाहिलं तर एकमेकींना ते स्पर्श करीत नाहीत, परंतु डी या आकृतीमध्ये आतील चौरस बाहेरच्या वर्तुळाला स्पर्श करतो म्हणून डी हे वर्तुळ पर्याय बरोबर आहे. पंचेचाळीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय बी आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या चार आकृत्या वेगवेगळ्या आहे, काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे आणि अचूक आकृती तुम्हाला ओळखायची आहे. पर्याय क्रमांक डी ही आकृती बरोबर आहे. बघा, का तर आकृती डी वगळता म्हणजे ही आकृती वगळता प्रत्येक आकृतीत छोट्या त्रिकोणाचा शिरोबिंदू चौरसाच्या केंद्रस्थानी रोखलेला आहे आणि आकृती डी मध्ये छोट्या त्रिकोणाचा शिरोबिंदू चौरसाच्या कोणाला स्पर्श करतो आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. बघा, हा जो त्रिकोण आहे या चौरसाला स्पर्श करतो आणि याचं तोंड सुद्धा वेगळं आहे, तर डी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. शेहेचाळीसावा आकृती तुमच्या समोर आहे आणि पर्याय हे आहेत बघा, A B C D. Time सुरू करूया. बरेचसे प्रश्न फसव फसवणारे असतात, आकृत्या फसवणारे असतात, म्हणून काळजीपूर्वक निरीक्षण करा. पर्याय बी हे बरोबर आहे, ही आकृती वेगळी आहे. का तर आकृती बी वगळता प्रत्येक आकृती बाहेरच्या रचनेपेक्षा म्हणजे बाहेरच्या आकृतीच्या रचनेपेक्षा खालील रचनेत आतील रचनेत एक रेषा कमी आहे म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. यामध्ये एक रेषा कमी आहे म्हणून बी हे उत्तर बरोबर आहे. बघा, या आकृतीमध्ये फरक आहे. सत्तेचाळीसावा प्रश्न बघूया. आकृती तुमच्या समोर आहेत आणि पर्याय सुद्धा तुमच्या समोर आहे. तुमचा टाइम सुरू करूया. चारही आकृती नीट बघा, काय तुम्हाला फरक जाणवतोय. पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे. का बरोबर आहे स्पष्टीकरण बघूया. A B C, A B आणि डी या पर्यायामधील चेहऱ्याचे दोन्ही डोळे वर्तुळाकृती आहेत. पर्याय सी मधील चेहऱ्याचे दोन्ही डोळे चौकोनी आहेत आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. याचे जरा डोळे बघा, आपण निरीक्षण करू, हे चौकोनी आहेत आणि हे गोल आहे. अठ्ठेचाळीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय सुद्धा, आणि तुमचा टाइम सुरू करूया.
चारही आकृत्या नीट बघा. पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या तिन्ही आकृतीपेक्षा वेगळी आहे, कारण आकृती सी वगळता प्रत्येक आकृतीत काटकोन आहे, म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. त्रिकोण आहे, हा कोन काटकोन नाही आहे. एकोणीसावा प्रश्न, एकोणपन्नासावा तुमच्या समोर आहेत आकृत्या आणि पर्याय सुद्धा तुमच्या समोर ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू. नीट काळजीपूर्वक आपण ह्या आकृतीचं निरीक्षण करा आणि अचूक ओळखा. पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. का बरोबर आहे बघा, पर्याय डी मधील वाहनाला तीन चाके आहेत, इतर प्रत्येक पर्यायातील वाहनाला दोन चाके आहेत, म्हणून डी हे पर्याय बरोबर आहे. पन्नासावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय सुद्धा तुमच्या समोर ए बी सी डी. तुमचा टाइम सुरू करूया. काळजीपूर्वक आपण नीट आकृतीचं निरीक्षण करा. पर्याय क्रमांक ए हे बरोबर आहे, कारण आकृती ए वगळता प्रत्येक आकृतीत लहान रेषा चौरसाच्या बाजूस छेदते आहे, म्हणजे या बाजूला छेदून राहिली आहे, परंतु आकृती ए मध्ये मध्य लहान रेषा चौरसाच्या कर्णास छेदते आहे, या कर्णाला छेदते आहे, म्हणून उत्तर ए हे बरोबर आहे. प्रश्न एकावन्नावा तुमचा पर्याय तुमच्या समोर आहेत आणि टाइम सुरू करूया. आपण काळजीपूर्वक नीट बारकाईने निरीक्षण करायचं आहे. वारंवार लक्षात राहण्यासाठी आपण व्हिडिओ बघत राहा. पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे, म्हणजे या तीनही आकृतीपेक्षा ही आकृती वेगळी आहे. का वेगळी आहे तर आकृती बी वगळता प्रत्येक आकृतीत बेरीज, गुणाकार आणि शून्य, वर्तुळ आणि बरोबर ही चार चिन्हे आहेत. आकृती बी मध्ये प्लस हे चिन्ह नाही, म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. बघा यामध्ये अधिकचं चिन्ह नाही, याच्यामध्ये प्रत्येक आकृतीमध्ये आहे. अगदी बारकाईने आपण निरीक्षण करायचं आहे. प्रश्न बावन्नावा तुमच्या आकृती समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. टाइम सुरू करूया. बघा पर्याय ए हे बरोबर आहे. या तिन्ही आकृत्या वेगळ्या आहेत, ए आकृती वेगळी आहे, कारण ए आकृती वगळता प्रत्येक आकृती चौरसाच्या कर्णरेषेस समांतर असलेल्या रेषा आहेत, म्हणून उत्तर ए बरोबर आहे. कर्णरेषा जी आहे याला समांतर रेषा दोन्ही बाजूला आहेत, यामध्ये नाही. त्रेपन्नावा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा, आणि तुमचा टाइम सुरू करूया. नीट काळजीपूर्वक आपण या चित्राचं निरीक्षण करायचं आहे. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे. का तर स्पष्टीकरण सांगते, पर्याय ए वगळता म्हणजे हा ए पर्याय वगळता सर्व कलाकार आहेत, हे सर्व कलाकार आहेत आणि म्हणून उत्तर ए आहे, कारण हे या ठिकाणी कॉम्प्युटर चालवतो आहे.
चोपन्नावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय ए बी सी डी. तुमचा टाइम सुरू करूया. नीट आपण काळजीपूर्वक याचं निरीक्षण करायचं आहे. पर्याय सी हे बरोबर आहे. या तिन्ही आकृतीपेक्षा ही आकृती वेगळी आहे, कारण ए बी व डी या पर्यायातील आकृत्यामध्ये छायांकित भाग मधल्या रेषेच्या विरुद्ध बाजूला आहे. हा जो छायांकित भाग आहे हा छायांकित भाग मधल्या रेषेच्या विरुद्ध बाजूला आहे. पर्याय सी मध्ये म्हणजे या पर्यायामध्ये छायांकित भाग हा मधल्या रेषेच्या एकाच बाजूस आहेत बघा, आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. याचं इकडे याचं इकडे आहे म्हणजे अल्टरनेट आहे, पण याचं एकाच बाजूला असल्यामुळे पर्याय सी हे बरोबर आहे. पंचावन्नावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय सुद्धा. तुमचा टाइम सुरू करूया. नीट काळजीपूर्वक आपण समजपूर्वक निरीक्षण करायचं आहे आकृत्यांचं आणि नंतरच उत्तर द्यायचं आहे. पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. या तिन्ही आकृतीपेक्षा ही आकृती वेगळी आहे, कारण बी सी व डी म्हणजे ही, ही आणि ही या पर्यायामध्ये समांतर भुज चौकोनातील विशाल कोनावर काळा ठिपका व वक्र ही चिन्हे आहेत. म्हणजे हे विशाल कोन जे आहेत यावरती वक्र आणि काळा टिंब आहे, परंतु पर्याय ए मध्ये ही चिन्हे लघु कोनावर आहेत आणि म्हणून उत्तर ए बरोबर आहे. हे लघु कोन आहेत यावरती म्हणून बरोबर आहे. सत्तावन्नावा छप्पनावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय सुद्धा. तुमचा टाइम सुरू करूया. नीट काळजीपूर्वक, अगदी थोडासा फरक असतो, तुम्हाला नक्की ह्या आकृत्या फसवणाऱ्या आहेत, म्हणून काळजीपूर्वक आपण प्रश्न सोडवायचे आहेत. सी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण काय बघा, ए बी व डी, ए बी आणि डी या पर्यायामधील एक चिन्ह घटवीत किंवा प्रतिघटित एकशे ऐंशी अंशात फिरवले असता दुसरे चिन्ह मिळते. पर्याय सी मधील एक चिन्ह म्हणजे जे, हा जे हा एकशे अंशात फिरवले असता दुसरे चिन्ह मिळत नाही आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न सत्तावन्नावा, आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय सुद्धा तुमच्या समोर आणि तुमचा टाइम सुरू करूया. अगदी थोडासा फरक असतो या आकृत्यांमध्ये, तो वेगळे पण तुम्हाला शोधायचा आहे. पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे. स्पष्टीकरण काय म्हणते बघा, आकृती सी वगळता म्हणजे ही आकृती वगळता प्रत्येक आकृतीत केंद्रस्थानी मध्ये मधात रचनेच्या बाजूंच्या संख्येपेक्षा एक कमी इतके चौरस त्याच भोवताली आहेत, एक कमी चौरस त्या भोवताली आहेत, म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. अठ्ठावन्नावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय सुद्धा तुमच्या समोर आहेत, नीट काळजीपूर्वक आपण बघा.
ए हे पर्याय अगदी बरोबर आहे. या तिन्ही आकृतीपेक्षा ही आकृती वेगळी आहे. कारण बघा, पर्याय ए वगळता प्रत्येक पर्यायात बाण हा केंद्रस्थानी असलेल्या चौरसाच्या कोणबिंदूवरूनच निघतो. म्हणजे या मध्यस्थानी केंद्रस्थानी असलेल्या चौरसाच्या कोणबिंदूवरून निघतोय, परंतु ए या आकृतीमध्ये तसं नाहीये. हा म्हणून उत्तर ए हे बरोबर आहे. या दुसऱ्या चौरसापासून हा कोणबिंदू निघतोय. एकोणसाठवा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. काळजीपूर्वक बघा ह्या आकृत्या आणि उत्तर सोडवा. सी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण काय बघा, ए बी व डी, ए बी आणि डी या पर्यायामध्ये चौकोनात लहान वर्तुळ दिसते. या चौकोनामध्ये लहान वर्तुळ दिसतात आणि सी मध्ये चौकोनात लहान वर्तुळ दिसत नाही. या चौकोनामध्ये लहान वर्तुळ नाही. बघा, या चौकोनात लहान वर्तुळ नाहीये आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. हे चौक हे हे वर्तुळ. पुढचा प्रश्न बघूया, साठावा शेवटचा प्रश्न आहे या व्हिडिओ मधला. तुमचा टाइम सुरू करूया. यापुढीलही सर्व मानसिक क्षमतेवरील आकृत्यांचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. तर स्पष्टीकरण काय बघा, ए बी व सी, ए बी आणि सी या पर्यायामधील दोन चिन्हे एकमेकांची पाण्यातील प्रतिबिंब आहेत. हे जे दोन चिन्ह आहेत एकमेकातील पाण्याची प्रतिबिंब आहेत. पर्याय डी मध्ये यामध्ये दोन्ही चिन्हे एकमेकांची पाण्यातील प्रतिबिंबे नाहीत आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारची व्हिडिओ पाहण्यासाठी न्यू एज्युकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.